सरकार, आंबेडकर पॉवर आपल्याला उभी करावी लागणार आहे, कारण की या देशाची मनस्थिती आणि देश चालवणारे ही व्यवस्था आज इथल्या बहुजनांच्या, बौद्धांच्या आणि या आमच्या सगळ्यांच्या मुळावर बसलेली आहे. त्यामुळं इथे ज्या आमच्या महाराष्ट्रामध्ये आज जे राखीव मतदारसंघ आहे आणि या राखीव मतदारसंघामध्ये राखीव मतदारसंघामध्ये तो आमचा हक्क आहे आणि त्या हक्कावर आमचाच व्यक्ती हा निवडणुकीला उभा असला पाहिजे आणि इथल्या जागा आम्हाला त्या मिळाल्या पाहिजेत. त्यासाठी आम्ही साहेबांना विनंती करण्यासाठी आलो की या महाराष्ट्रामध्ये, या अमरावती जिल्ह्यामध्ये राखीव मतदारसंघामध्ये साहेबांनी उमेदवारी घ्यावी आणि अमरावतीचा विकास म्हणून साहेबांनी तिथलं प्रतिनिधित्व स्वीकारावं, यासाठी आम्ही संपूर्ण पॅन्थर आर्मीच्या वतीनं साहेबांना विनंती करण्यासाठी आलोय.
आणि सर्व सहकारी पॅन्थर आर्मीचे यांना धन्यवाद द्यायला आलो. हे सर्वांची इच्छा आहे की अमरावतीमध्ये मी लढावं. तर म्हणजे आज ते इथे आलेले आहेत, मी त्यांना सांगू इच्छितो, जसं अमेरिकेमध्ये व्हाईट हाऊसमध्ये त्यांचा राष्ट्रपती राहतो, तिथे भले या व्हाईट हाऊसमध्ये आपल्या देशाचा राष्ट्रपती राहत नसेल, पण या व्हाईट हाऊसमध्ये एवढी ताकद आहे की आज आंबेडकरांशिवाय कोणी नाव म्हणजे दुसऱ्या कोणाचं नाव घेतलं जात नाही. त्यामुळं आपल्या सर्वांच्या इच्छेचा जरूर आपण सन्मान करू आणि नक्की तुम्हाला मी याच्याबद्दल तुम्हाला म्हणजे तुमच्या इच्छेला मान देण्याचा मी नक्की प्रयत्न करीन. तुम्हा सर्वांचं हे जे प्रेम आहे त्याबद्दल मी आपल्या सर्वांना आणि खास करून अमरावतीमधून सुद्धा अनेक मंडळी अशा पद्धतीने फोन करत असतात, त्या सर्वांना या चॅनलच्या वतीनं आणि या सोशल मीडियाच्या वतीनं त्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो. जय भीम.